डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची सोलापुरात मिरवणुकीने सांगता झाली. प्रचंड मोठे देखावे, डीजेचा दणदणाट, लाखोंची गर्दी यामुळे सोलापूरकर भारावून गेले.
ढोल, ताशा, जयघोष आदींच्या पार्श्वभूमीवर विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती सप्ताहाची सांगता रविवारी भव्य दिव्य अशा मिरवणुकीनं करण्यात आली. मिरवणूक मार्गावर जनसागराला भरती आल्याचं चित्र पाहायला मिळालं. दरम्यान ऐतिहासिक देखाव्यातून डॉक्टर आंबेडकरांच्या क्रांतिकारी कार्यांचं दर्शन घडलं. यात सुमारे शंभर मंडळांनी सहभाग नोंदवला. चौदा एप्रिलपासून प्रारंभ झालेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती सप्ताहाची रविवारी या मिरवणुकीनं सांगता करण्यात आली. दरम्यान यंदा प्रथमच सकाळी बारा वाजल्यापासून सर्व मंडळांनी आपल्या मिरवणुकांचं उद्घाटन केलं. मात्र खरी सुरुवात सायंकाळी चार नंतर झाली. अनेक तरुण तरुणी आबालवृद्ध डीजेच्या तालावर थिरकताना दिसली. रंगीबेरंगी लाईट्स इफेक्ट्समुळं वातावरण भारून गेलं होतं. भीमसैनिकांच्या उत्साहानं संपूर्ण आठ किलोमीटरचा परिसर जोशपूर्ण वातावरणामध्ये न्हावून निघाला होता. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं सकाळी साडे अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मिरवणुकीत महापालिकेच्या मानाच्या गाडीतील प्रतिमेस तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मातोश्री रमाबाई आंबेडकर तरुण मंडळ, बुद्धदर्शन बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्था, फळी तालीम पूर्व विभाग, क्रांतीसूर्य बहुउद्देशीय सामाजिक संस्था, आरजी मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था, बुद्धभूमी बहुउद्देशीय सामाजिक संस्था, global youth foundation, D K सामाजिक संस्था, सम्राट क्रीडा मंडळ, सम्राट सोशल फाउंडेशन संचलित धाकटा राजवाडा, भीमशक्ती सामाजिक संस्था, एस बी प्रतिष्ठान, सम्राट अशोक चौक जयंती उत्सव मंडळ, रमापती तरुण मंडळ, विश्वरत्न प्रतिष्ठान, आर बी दयावान ग्रुप, पंचशील तरुण मंडळ, थोरला मंगळवेढा तालीम संघ यांची प्रतिकृती साकारण्यात आली होती. बहुतांश मंडळांनी ऐतिहासिक देखावे साकारले होते. मिरवणूक मार्गावर विविध सामाजिक संघटनांकडून सरबत आणि पाण्याचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर मोफत अल्पोपहाराचीही सोय करण्यात आली होती. या मिरवणुकीत पोलीस प्रशासनानं एक टॉप आणि एक बेसला परवानगी दिली होती. मिरवणुकीत साऊंड सिस्टीम आहे का याची तपासणी पोलीस पथकांकडून करण्यात येत होती. जास्तीचे साऊंड्स काढून टाकण्याची ताकीद दिली जात होती. त्यामुळं डीजेचा आवाज आवाक्यामध्ये राहिला.